आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस सगळ्यांना सुख समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे नवरात्रीची पाचवी माळ आणि पाचव्या माळे दिवशी स्कंदमाता देवीच्या रूपाचे पूजन केले जाते. बघा, प्रत्येक आईने स्कंदमाता देवीचे पूजन, तिचे स्मरण करून जर आज ही एक वस्तू जर तुम्ही दान केली तर तुमच्या मुलांसाठी ते नक्कीच शुभलाभ देणारं ठरेल. त्यामुळे बघा, प्रत्येक आईने आज पंचमीला म्हणजेच नवरात्रीतल्या पाचवे माळे दिवशी ही वस्तू दान करायची आहे. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील, काही तक्रारी असतील, मग त्या आरोग्याच्या असतील किंवा तुमची मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, मुलांची प्रगती खुंटलेली असेल किंवा सततची आजारपण मुलांच्या मागे असतील, काही नजरदोष झालेले असतील, तर बघा या सगळ्या अडचणी यामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, आज पाचव्या माळेला प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी येणारं भविष्यकाळ किंवा येणारं वर्ष आपल्या मुलांसाठी प्रगतीचं जावं, सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावं, त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, त्याचबरोबर त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अवश्य नवरात्रीमध्ये आज इथे दिवा लावायचा आहे. वर्षातून एकदाच करण्याचे हे उपाय असतात. नवरात्रीचे विशेष प्रभावी दिवस असतात. त्यामुळे बघा, या दिवसांमध्ये केलेले उपाय हे नक्कीच प्रभावी ठरतात, ते शीघ्र फलदायी असतात आणि आपल्याला त्याची शुभ फळं ही नक्कीच मिळतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आज पाचव्या माळे दिवशी आपल्या मुलांसाठी हे दोन उपाय करायचे आहेत. पहिल्यांदा तर एक वस्तू तुम्हाला दान करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आज पाचव्या माळे दिवशी दान केली तर याचे अनेक फायदे तुम्हाला, तुमच्या मुलांना मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे, यामुळे देखील आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ होणार आहे, त्यांच्या मार्गामधल्या अडचणी या दूर होणार आहेत. त्यामुळे बघा, न विसरता सगळ्यांनी हा उपाय करा. अत्यंत साधे सोपे उपाय आहे. नवरात्रीमध्ये बघा, देवी जी असते तर पृथ्वी तलावर येत असते, त्यामुळे दैवी तत्व हे खूप पटीने जागृत असतं. त्यामुळे नवरात्रीतले उपाय हे खूप शीघ्र फलदायी असतात आणि शुभ फळ देणारे उपाय असतात. आता बघा, आज पाचवी माळ आहे. पाचव्या माळेला म्हणजेच पंचमीला स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. स्कंदमाता देवी म्हणजेच पार्वती देवी आहे आणि मातेच्या हातामध्ये एकीकडे स्कंद आणि एकीकडे कार्तिकेय विराजमान आहेत. त्यामुळे बघा, आज आपल्याला आपल्या मुलांसाठी काही खास उपाय करायचे आहेत. या उपायांचा फायदा नक्कीच आपल्या मुलांना होतो. आज जी स्त्री आपल्या मुलांसाठी हे उपाय करते किंवा स्कंद मातेचे पूजन करते, तिचे स्मरण करते, तर त्या स्त्रीच्या मुलांची नक्कीच प्रगती होते आणि मनातील अनेक इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे बघा, आज सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीतले इतर उपाय देखील तुम्ही नक्कीच करा. कुंकुमार्चन असेल, म्हणजेच देवीला कुंकवाने अभिषेक करणे असेल किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण असेल तर ते तुम्ही नक्की करा. या ज्या सेवा आहेत तर त्या नवरात्रीमध्ये अवश्य आपण केल्या पाहिजेत. घरामध्ये कापूर आणि लवंग हे आपल्याला सकाळ संध्याकाळ जाळायचं आहे. तुळशीसमोर अवश्य आपल्याला दिवा लावायचा आहे. रोज संध्याकाळी तुम्ही तुळशीसमोर तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा नक्कीच लावायचा आहे. तर आता बघूया, आज आपल्याला शुक्रवारी पाचव्या माळेला आपल्या मुलांसाठी हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणती वस्तू दान करायची आहे. तर आज तुम्हाला न विसरता घरापासून जवळपास असलेल्या लक्ष्मी मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये तुम्ही गेलात तरीही चालेल. प्रत्येक गावामध्ये लक्ष्मी मंदिर असतं, ग्रामदेवता असते, तर तिथे तुम्ही जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा, तुम्हाला एक पणती जाताना घेऊन जायचं आहे. मातीची पणती तुम्ही घेऊन जा किंवा तुम्ही कणकेचा दिवा नेला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे मातेसमोर. जोडवात टाका आणि तिथे तुम्ही समोर मंदिरात कुठेही तुम्ही प्रज्वलित केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तेल टाका किंवा तुम्ही तूप टाकलं तरीही चालेल. आता बघा, हा दिवा प्रज्वलित करा आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 21 हिरवे मूग टाकायचे आहेत आणि 21 तांदूळ टाकायचे आहेत. बघा, 21 हिरवे मूग टाकत असताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा आणि ते हिरवे मूग तुम्ही टाका. आणि 21 अखंड तांदूळ टाकत असताना तुम्हाला ओम स्कंद माता देव नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि हात जोडून तुम्हाला देवीला, स्कंदमाता देवीला प्रार्थना करायची आहे. हे स्कंदमाता देवी, हा उपाय मी माझ्या मुलासाठी, मुलीसाठी करत आहे किंवा मुलांसाठी करत आहे, तर त्यांच्या प्रगतीमधले सगळे अडथळे दूर होऊ देत, येणारं वर्ष त्यांना सुख समृद्धीचं भरभराटीचं जाऊ देत, यासाठी मी हा उपाय करते. आणि तुम्हाला विशेष अशी इच्छा बोलून दाखवायची असेल मुलांसाठीची, ती तुम्ही तिथे देवीला बोलून दाखवायची आहे. जसं की अभ्यासामध्ये प्रगती होऊ देत, नोकरी लागू देत, किंवा मग व्यवसायाचा असेल काही तर तुम्ही ते बोलू शकता, आरोग्याविषयी असेल तर ते तुम्ही तिथे मातेला सांगायचं आहे. आणि हा उपाय मी त्यासाठी करत आहे, लवकरात लवकर माझ्या मुलाची, मुलीची किंवा माझ्या मुलांची इच्छा पूर्ण होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला एक मूल असेल, दोन असतील तर त्या सगळ्यांसाठी तुम्ही हा एकच दिवा लावायचा आहे. फक्त तुम्हाला तिथे सांगायचं आहे माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी असा असा मी हा उपाय करत आहे. हे झाल्यानंतर बघा तुम्हाला तिथे देवीसमोर केळी ठेवायची आहेत. लक्षात घ्या, स्कंदमाता देवीला तुम्ही आज केळी जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. आणि त्याचबरोबर एक मोरपंख आपल्याला तिथे ठेवायचा आहे. बघा, कार्तिक स्वामींना मोरपंख हा अत्यंत प्रिय आहे आणि स्कंदमाता देवीला जर आपण पाचव्या माळे दिवशी अशा प्रकारे केळी अर्पण केली तर बघा आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते. त्यामुळे न विसरता तुम्हाला आज जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन अशा प्रकारे तो दिवा लावायचा आहे आणि केळी स्कंदमाता देवीला अर्पण करायची आहे. आता या ठिकाणी तुम्हाला 5 केळी ठेवायची आहे हे लक्षात घ्या आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांची प्रगती होऊ देत, त्यांच्या मार्गामधल्या सगळ्या अडचणी दूर होऊ देत आणि जी काही इच्छा आहे मुलांविषयीची ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे हिरवे मूग, थोडासा गूळ आणि केळी हे अर्पण करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय जो आहे तर आज पाचव्या माळेला करायचा आहे. लक्ष्मी मंदिरामध्ये दीपदान आणि केळीचं दान करण्याला आज पंचमी दिवशी म्हणजेच पाचव्या माळेला विशेष महत्त्व आहे. आणि शक्य असल्यास एक मोरपंख देखील तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये अर्पण करा. कारण बघा, स्कंद माता देवी ही कार्तिकेय यांची माता आहे आणि कार्तिकेयला मोरपंख हा अत्यंत प्रिय आहे. कार्तिक स्वामींचं ते वाहन आहे, त्यामुळे मोरपंख तुम्ही नक्की लक्ष्मी मंदिरामध्ये अर्पण करा. बघा, आपल्या मुलांच्या प्रगतीमधले अडथळे यामुळे दूर होतात आणि वर्षभर आपल्या मुलांची चांगली प्रगती होते. हा उपाय तुम्ही तुमच्या छोट्या मुलांपासून अगदी मोठ्या मुलांपर्यंत देखील करू शकता. प्रत्येक आईने हा उपाय नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.